आषाढी यात्रेची सांगता, गोपाळकाल्याने पंढरपुरात उत्साह. आषाढी एकादशीच्या सोहळ्यानंतर गोपाळकाला सोहळा संपन्न होऊन लाखो वारकऱ्यांनी पंढरपुरात गोपाळकाल्याच्या जयघोषात श्रीकृष्णाचे दर्शन घेतले. गोपाळपूर नगरीत Dnyaneshwar mauli आणि तुकाराम महाराजांच्या पालख्यांनी विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर येथे पहाटे 5.0 वाजता अंमळनेरकर महाराजांची मानाची दिंडी भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजनाचे आयोजन करण्यात आले. पहाटे 4.0 वाजता शेगावच्या श्री संत गजानन महाराज पालखीचे आगमन झाले. पहाटेपासूनच विविध संतांच्या सुमारे 400 दिंड्या, पालख्या गोपाळपुरात दाखल झाल्या. सकाळी 9.0 वाजता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आणि 9.30 वाजता संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी गोपाळपुरात पोहोचली. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि श्री तुकाराम महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. या पालख्यासह संत सोपानकाका, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत गोरोबा, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत निबाराय आणि चांगावटेश्वर देवस्थान यांच्या पालख्यांचे स्वागत करण्यात आले. गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात पहाटे 2.30 वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा पार पडली. पूजा झाल्यानंतर 3.15 वाजता मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. भाविकांनी श्रद्धेने श्री गोपाळकृष्णाचे दर्शन घेतले आणि एकमेकांना प्रेमाने लाह्यांचा काला भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीने प्रसाद म्हणून लाह्यांच्या काल्याचे वाटप करण्यात आले. गोपाळपूर ग्रामपंचायतीने सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या नेतृत्वाखाली वारकऱ्यांसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, हिरकणी कक्ष, प्लास्टिक संकलन केंद्र, तात्पुरते शौचालय, निवारा शेड अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या. पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या सोहळ्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले आणि संबंधित अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. गोपाळकाल्याच्या सोहळ्याने पंढरपुरातील वारकऱ्यांना एकत्र आणून भक्तिमय वातावरण निर्माण केले. या सोहळ्याने वारकऱ्यांच्या मनात आनंद आणि समाधान भरले आणि विठ्ठलनामाच्या जयघोषात आषाढी यात्रेची सांगता झाली.